दोन हजार पंचवीसमध्ये भारतात चर्चेत असलेली महत्त्वाची घटनादुरुस्ती ही संविधान एकशे तिसावी दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस the Constitution one hundred and thirtieth Amendment Bill दोन हजार पंचवीस आहे. ही दुरुस्ती मंत्र्यांची जबाबदारी आणि पदावरून दूर करण्यासंबंधी आहे. संविधान एकशे तीसवी दुरुस्ती विधेयक दोन हजार पच्चीस या प्रस्तावित घटनादुरुस्तीचे मुख्य उद्दिष्ट राजकारणातील गुन्हेगारीकरण कमी करणे आणि सार्वजनिक जीवनातील नैतिकतेचे निकष उंचावणे हे आहे. प्रमुख तरतुदी. या विधेयकात भारतीय संविधानाच्या अनुच्छेद पंचाहत्तर केंद्रीय मंत्रिमंडळ, एकशे चौसष्ट राज्य मंत्रिमंडळ आणि दोन तीन नऊ ए ए दिल्लीसाठी विशेष तरतुदीमध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव आहे. पदावरून दूर करण्याची तरतूद. जर पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा केंद्र राज्याच्या मंत्रिमंडळातील कोणत्याही मंत्र्याला पाच वर्षे किंवा त्याहून अधिक कारावासाची शिक्षा होऊ शकेल अशा गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली अटक झाली आणि तो ती सलग तीस दिवसांपर्यंत न्यायालयीन कोठडीत कस्टडी राहिल्यास त्याला तिला पदावरून दूर केले जाईल. कार्यपद्धती. एकतिसाव्या दिवशी संबंधित मंत्र्याला पदावरून काढण्याचा सल्ला केंद्रामध्ये राष्ट्रपतींना पंतप्रधानांनी तर राज्यांमध्ये मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना देणे आवश्यक असेल. जर हा सल्ला दिला गेला नाही तर तो मंत्री त्यानंतरच्या दिवसापासून आपोआप ऑटोमॅटिकली पदमुक्त होईल. पुनर्नियुक्ती. या तरतुदीनुसार पदावरून दूर केलेल्या मंत्र्याला कोठडीतून सुटका झाल्यानंतर पुन्हा मंत्री म्हणून नियुक्त करण्यास कोणताही प्रतिबंध नाही. उद्दिष्ट. या विधेयकाचा उद्देश गंभीर गुन्हेगारी आरोपाखाली कोठडीत असलेला मंत्री पदावर राहून सरकार चालवणार नाही हे सुनिश्चित करणे आहे, कारण अशा स्थितीत ते घटनात्मक नैतिकता आणि सुशासनाच्या तत्वांना बाधा आणू शकतात.